वराडे ता. कराड येथे एका हॉटेलच्या पाठीमागे असणाऱ्या स्टेज डेकोरेशनच्या पिलरमध्ये उदमांजराची तीन पिल्ले आढळून आली. मंगळवारी 2 जुलै रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास डेकोरेशन काढत असताना ही पिल्ले आढळून आली. हॉटेल सरोवरचे व्यवस्थापक शेखर रामचंद्र साळुंके यांनी याबाबतची माहिती वनविभागाला दिल्यानंतर वनपाल सागर कुंभार यांनी घटनास्थळी पाहणी करून वनरक्षक सचिन खंडागळे, अनिल कांबळे, मोहन बंडलकर तसेच पुणे जिल्हा वन्यप्राणी सर्परक्षक असोसिएशनचे सदस्य व कराड रेस्क्यू टीमचे सदस्य निलेश कांबळे यांनी उदमांजरांच्या पिल्लांना सुरक्षित अधिवासात सोडले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वराडे येथील हॉटेल सरोवरच्या पाठीमागे काही महिन्यांपूर्वी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यासाठी स्टेज डेकोरेशन उभारण्यात आले होते. सदरचे डेकोरेशन काढत असताना आज दुपारी 2च्या सुमारास डेकोरेशनच्या एका पिलरमध्ये उदमांजर मादी व तिची तीन पिल्ले आढळून आली. मादी घाबरून शेतात पळून गेली. वनविभागाला याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी येऊन उदमांजरांची पिल्ले ताब्यात घेऊन पिल्लांचे व उदमांजरांचे पुनर्मिलन होण्याच्या दृष्टीने सदरची पिल्ले त्याच परिसरात सुरक्षित अधिवासात सोडली आहेत.